दिल्लीमध्ये भाजपची महत्त्वाची बैठक होते आहे. पक्ष मजबूत करण्यासंदर्भामध्ये मार्गदर्शन या बैठकीमधनं केलं जाणार आहे. भाजपच्या नवीन अध्यक्षांबाबतही या बैठकीमध्ये चर्चा होईल अशा स्वरूपाची माहिती आहे. अमित शहा, जे पी नड्डा आणि सर्व राष्ट्रीय पदाधिकारी हे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तर आज दिल्लीमध्ये भाजपची महत्त्वाची बैठक पार पडते आहे. पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीनं यामध्ये मार्गदर्शन केलं जाईल. भाजपच्या नवीन अध्यक्षाबाबत सुद्धा चर्चा होणार आहे. दिल्लीमध्ये होत असलेली भाजपची ही महत्त्वपूर्ण बैठक अमित शहा, जे पी नड्डा त्याचबरोबर सर्व राष्ट्रीय पदाधिकारी हे या बैठकीमध्ये उपस्थित राहतील अशा स्वरूपाची माहिती आहे. आणि भाजपच्या या बैठकीविषयी अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी उमेश करंजकर सध्या फोनवरनं आपल्यासोबत आहेत. उमेश, भाजपच्या गोटामध्ये हालचालींना वेग आलेला आहे आणि त्यात ही महत्त्वाची आज होणारी बैठक, काय महत्त्वाचे मुद्दे सांगता येतील?
गुरु, vidhansabha निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने जे आहे ते कंबर कसलेली आहे. काल निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली, त्यानंतर त्यानंतर भारतीय जनता पक्षामध्ये जी हालचाल आहे ती सुरू झालेली आहे. महत्त्वाच्या नेत्यांनी बैठक जी आहे ही बोलावली आहे. या बैठकीला सर्व जे दिग्गज नेते आहेत ते उपस्थित राहणार आहे. येणाऱ्या vidhansabha निवडणुकीसाठी भाजपची काय नेमकी तयारी असणार आहे, कोणत्या कोणत्या विशेष मुद्द्यांवरती लक्ष द्यायला पाहिजे, या सगळ्या संबंधित चर्चा जी आहे या बैठकीत होणार आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कोणतीही निवडणूक आहे ती भाजप भारतीय जनता पक्ष जी आहे ती हलक्यात घेत नाही किंवा त्याला कमी लेखत नाही. प्रत्येक निवडणूक ही कसोशीने लढते, ती जिंकायचा पूर्ण प्रयत्न करते आणि ह्याच बैठकीमध्ये जे आहे ते या प्रकारची सगळी चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
अर्थात धन्यवाद उमेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.